राणे साहेब या ना.
तर झालं नेमकं असं, मुंबईच्या मंत्रालय परिसरात एक धक्कादायक प्रकार घडलाय. एका महिलेनं विनापास मंत्रालयात घुसून तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. यामुळे सुरक्षा रक्षकांची चांगलीच धावपळ उडाली आणि या महिलेला पकडण्याचा प्रयत्न केला. पोलीस येत असल्याचं पाहून महिलेनं मंत्रालयातून पोबारा केला. गुरुवारी सायंकाळी पावणे सात वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंत्रालय परिसरात एक महिला आली होती. तिनं काळ्या कलरचा टी शर्ट आणि जीन्स पॅन्ट असा पोशाख परिधान केला होता. दरम्यान गेट पास न काढताच ही महिला सचिव गेटद्वारे मंत्रालयात घुसली. तिनं सहाव्या मजल्यावर प्रवेश केला. तिथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाबाहेर तोडफोड सुरू केली. हा प्रकार सुरक्षा रक्षकांच्या लक्षात येताच त्यांनी तातडीनं कार्यालयाच्या दिशेनं धाव घेतली, परंतु तोपर्यंत सदरील महिला पसार झाली होती. ही महिला कोण होती, तिनं तोडफोडीचं कृत्य का केलं याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केलाय. याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. या प्रकरणी गुरुवारी रात्री उशिरा उपमुख्यमंत्री कार्यालयात तक्रार दाखल केली आहे. सध्या या महिलेची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. मात्र अज्ञात महिला विनापास मंत्रालयात घुसल्यानं सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. यावर आता शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी भाष्य केलंय. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाबाहेर अज्ञात महिलेनं तोडफोड केल्याची बातमी येतेय. गृहमंत्र्यांच्या सुरक्षेत हा अक्षम्य हलगर्जीपणा चिंतेची बाब आहे. जर गृहमंत्रीच सुरक्षित नसतील तर राज्यातील लेकीबाळींच्या सुरक्षेची कल्पना न केलेली बरी, असं सुषमा अंधारे म्हणाल्यात. Bureau report, Maharashtra news twenty four.